नमस्कार आ, उद्या चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक त्याच्यासाठी चव्वेचाळीस सांगली लोकसभा मतदारसंघाचा सा, मतमोजणीच्या संपूर्ण व्यवस्था आरोग्य कार्यालय कड्न करण्यात आलेली आहे तर सर्व ई सर्व गाईडलाईन्सची काटेकोरपणे पालन करून आम्ही मतमोजणी करणार आहे तर त्यासाठी मी सर्वांचा सर्वांना विनंती करण्यात येतो की कोणताही मनाई केलेले कृत्य कोणी करू नये जेणेकरून शांतते व सुव्यस्त नाही आणि त्याचबरोबर मतमोजणीमध्ये आपण जवळपास प्रत्येक विधानसभा मतदारसंघ टोटल सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये चौदा टेबल्सची मशीदची मतमोजणी होणार आहे त्याचबरोबर टपाली मतमत्रिकासाठी वीस टेबल्सच्या आपण व्यवस्था करण्यात आलेली आहे जवळपास सातशे ते आठशे मतमोजणीच्या कर्मचारी त्या दिवशी असणार आहे आणि कॅन्डिडेट्स कॅन्डिडेट्सच्या प्रतिसामध्ये आणि कॅन्डिडेट्सच्या प्रतिनिधी यांच्या समक्ष आपण अत्यंत पारदर्शकपणे आणि शांततापूर्ण वातावरणामध्ये मतमोजणीसाठी सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे थँक्यू